मराठी भाषेतील साहित्यिक व त्यांचे साहित्य. वि स खांडेकर त्यांचे साहित्य आहे ययाती, अमृतवेल, क्रौंचवध. विश्वास पाटील त्यांचे साहित्य आहे पानिपत, झाडाझडती, महानायक. शिवाजी सावंत त्यांचे साहित्य आहे मृत्युंजय, छावा, युगंधर. सुधा मूर्ती त्यांचे साहित्य आहे गोष्टी माणसांच्या, बकुळा, डॉलर भाऊ. शंकर पाटील त्यांचे साहित्य आहे धिंड, वळीव, खेळखंडोबा. द मा मिरासदार यांचे साहित्य आहे रसमिसळ, बेंडबाजा, माझ्या बापाची पेंड. व्यंकटेश माडगुळकर त्यांचे साहित्य आहे सत्तांतर, वावटळ, बनगरवाडी. प्र के अत्रे त्यांचे साहित्य आहे झेंडूची फुले, करेचे पाणी, मोरूची मावशी. गो नी दांडेकर त्यांचे साहित्य आहे मृण्मयी, पडघवली, पवना काठचा धोंडी. पु ल देशपांडे त्यांचे साहित्य आहे असामी असामी, बटाट्याची चाळ, व्यक्ती आणि वल्ली. मारुती चितमपल्ली त्यांचे साहित्य आहे चैत्र पालवी, पक्षीकोश, रानवाटा. विजय तेंडुलकर त्यांचे साहित्य आहे घाशीराम कोतवाल, सखाराम बाइंडर, शांतता कोर्ट चालू आहे. चिवी जोशी त्यांचे साहित्य आहे चिमणरावांचे चराट, एरंडाचे गुऱ्हाळ, गुंड्याभाऊ. सुरेश भट त्यांचे साहित्य आहे एल्गार, रंग माझा वेगळा, रूपगंधा. श्री ना पेंडसे त्यांचे साहित्य आहे गारंबीचा बापू, तुंबाडचे खोत, हद्दपार. जयवंत दळवी त्यांचे साहित्य आहे चक्र, महानंदा, सारे प्रवासी घडीचे.
दया पवार साहित्य आहे बलुत, कोंडवाडा, चावडी. ना सी फडके त्यांचे साहित्य आहे गुजगोष्टी, जादूगार, दौलत. श्री म माटे त्यांचे साहित्य आहे उपेक्षितांचे अंतरंग. रणजित देसाई त्यांचे साहित्य आहे स्वामी, श्रीमान योगी, कांचन मृग. विश्राम बेडेकर त्यांचे साहित्य आहे रणांगण, कांचन मृग, एक झाड दोन पक्षी. बाबा आढाव त्यांचे साहित्य आहे एक गाव एक पानवठा, सत्यशोधनाची वाटचाल. लक्ष्मण माने त्यांचे साहित्य आहे उपरा, उद्ध्वस्त, क्रांतीपथ. नरेंद्र जाधव त्यांचे साहित्य आहे आमचा बाप आणि आम्ही. साने गुरुजी त्यांचे साहित्य आहे श्यामची आई, सती, धडपडणारी मुले. भालचंद्र नेमाडे त्यांचे साहित्य आहे हिंदू, कोसला, झूल. विंदा करंदीकर त्यांचे साहित्य आहे श्वेतगंगा, ध्रुपद, मृदगंध. न धो महानोर त्यांचे साहित्य आहे रानातल्या कविता. नारायण सुर्वे त्यांचे साहित्य आहे ऐसागामी ब्राह्म, माझे विद्यापीठ, जाहीरनामा. माधव जुलियन त्यांचे साहित्य आहे स्वप्नरंजन, मधुलहरी, तुटलेले दुवे. वि वा शिरवाडकर त्यांचे साहित्य आहे ययाती आणि देवयानी, विशाखा, नटसम्राट. राम गणेश गडकरी प्रेमसन्यास, एकच प्याला, भावबंधन. ग दी माडगुळकर त्यांचे साहित्य आहे गीत रामायण, बोलका शंख, चैत्रबन.
यशवंत त्यांचे साहित्य आहे पाणपोई, यशोधन, जयमंगल. शांता शेळके त्यांचे साहित्य आहे वर्षा, गोंदण, तोच चंद्रमा. संत ज्ञानेश्वर त्यांचे साहित्य आहे भावार्थ दीपिका, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी. संत तुकाराम त्यांचे साहित्य आहे गाथा. संत रामदास त्यांचे साहित्य आहे दासबोध, मनाचे श्लोक, करुणाष्टके. संत एकनाथ त्यांचे साहित्य आहे भावार्थ रामायण, एकनाथी भागवत, रुक्मिणी स्वयंवर. व पो काळे त्यांचे साहित्य आहे मी माणूस शोधतोय, माया बाजार, झोपाळा.